आम्ही एक ट्रस्ट फॉर्म केलेला आहे, त्यात मीच अध्यक्ष आहे. आपण पालकमंत्री म्हणून एकदा त्याला भेट घ्यावी आणि जमलं तर DPDCतनं किंवा शासनाकडनं ती जी समाधी अतिशय जीर्ण अशा अवस्थेत आहे राजगडाच्या पायथ्याशी, त्याचा जीर्णोद्धार करावा, अशी माझ्या घराण्यापासून, आमच्या ट्रस्टपासून आणि सभापती म्हणून आपली सूचना राहील.
सभापती महोदय, आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाच्या बरोबर हा एक महत्त्वाचा मुद्दा इथं उपस्थित केला, तो आपला अधिकार आहे. आपलं अधिवेशन उद्या संपतंय. उद्या अधिवेशन संपल्यानंतर आपल्याच कार्यालयामध्ये बैठक बोलवा. त्याबद्दल आपले पण काय सूचना असतील, तिथले स्थानिक आमचे आमदार संग्राम थोपटे आहेत, त्यांनाही आपण त्या ठिकाणी बोलू, खासदारांनाही बोलू आणि सगळेजण चर्चा करून जो निर्णय होईल तो निर्णयची अंमलबजावणी करण्याच्या करता जो काही निधी लागेल तो येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये त्याला निधी देण्यात येईल. हा शब्द मी आज सभागृहाला त्या ठिकाणी देतो.